Sanej Ayurvedic food supplement and medicine. मंदिर पुन्हा नव्यानं बांधण्यासाठी कोंढापुरी इथं गोसावी बाबा मंदिरात अभिषेक होम हवन. मंदिर पुन्हा नव्यानं बांधण्यासाठी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं आज मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यानंतर गोसावी बाबा मंदिरात अभिषेक व होम हवन करण्यात आला. कोंढापुरी येथील शिवसेना शाखाध्यक्ष धनंजय अशोकराव गायकवाड यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक व होम हवन करण्यात आला. पिंपरी सांडस तालुका हवेली येथील पुरोहित महेंद्र धारणे यांनी पौराहित्य केले. मूर्ती बाजूला काढतोय, तुम्ही आशीर्वाद द्या, हे मंदिर पुन्हा बांधू, तुम्ही आम्हाला शक्ती द्या, अशी प्रार्थना यावेळी करण्यात येऊन येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष यावेळी करण्यात आला. कोंढापुरी गावचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आशिष शेठ मुरलीधर गायकवाड, माजी उपसरपंच अर्जुनराव सिद्धरराव गायकवाड, विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन संपतराव आबासाहेब गायकवाड, ज्येष्ठ ग्रामस्थ अंकुशराव चांगदेव गायकवाड, पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी सदस्य, राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका माजी संचालक, महाराष्ट्र आपला न्यूजचे प्रतिनिधी पत्रकार विजय संभाजीराव ढमढेरे, ज्येष्ठ ग्रामस्थ सतीशराव ज्ञानेश्वर गायकवाड, ज्येष्ठ ग्रामस्थ दत्तात्रय मधुकरराव गायकवाड, युवा कार्यकर्ते चिंतामण सतीशराव गायकवाड हे अभिषेक होम हवन कार्यक्रमास उपस्थित होते. गेल्या आठवड्याभरापूर्वी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं मुसळधार अतिमुसळधार पावसाची संततधार चालू होती. या पावसामुळे कोंढापुरी येथील ससे वाड्या शेजारील गायकवाड जुन्या वाड्याच्या बुरुजावर असलेल्या गोसावी बाबा मंदिराच्या बुरुजाची पडझड झाल्यानं बुरुजाचे दगड माती शेजारील ससे वाड्याच्या प्रवेशद्वारावर ढासळून गोसावी बाबा मंदिराला धोका निर्माण झाला. त्यामुळे हे मंदिर पुन्हा नव्यानं बांधण्याचा निर्णय गायकवाड व ससे गा वाड्यातील ग्रामस्थांनी घेतला. गोसावी बाबा मंदिर पुन्हा नव्यानं बांधण्याचा निर्णय घेतला गेल्यानं मंदिरातील मूर्ती पुरोहित महेंद्र धारणे यांच्या पौराहित्यानं बाजूला काढण्यात आली. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.